चिंचणीची जत्रा आहे, त्यामुळं हातरून हे धुवायला काढले बघा. इकडे एवढं धुतलेलं आहे. चिंचणीच्या जत्रेला हे करतोय आम्ही असं धुणं पाणी. बघा, इकडे धुवायचं चाललंय इथं मोठे हातरून कांबरून.
बघा, देवाला जायचं, धुणं पाणी करायचं आहे. मीटर चालू करून आज धुणं पाणी चालू केले. आयतवारी पुणी व्हाय तर सगळं पाक आम्ही आवरून घ्यायसाठी आज धुणं पाणी आज उद्या 2 रोज सगळं आवरतंय. मग पुणी आयतवारी. आज लाईट आहे आजच्या दिवस, उद्यापासून लाईट नसते म्हणताना आज सगळं आवरायसाठी धुणं त्यासाठी चालू करून पाणी आणले घराकडे. तर की मी घासायला बोलते. आम्ही चिचणीला जायचं आहे म्हणताना सगळे धुणं पाणी सगळं स्वच्छ करायला लागते. एक सून लागले हात पुसून घ्यायला, झाडून पुसून आम्ही दोघी भांडी घासायला.
भांडी.
हां, काल सगळं धुणं केलं, आज जरा पुसून घेऊन भांडी करून मग उद्या काय तर दळायचं, काय काय न्यायला करायचं, उद्यापासून चालू करायचं.
बघा, भांडी घासायचं चाललंय आमचं.
बघा, अशी भांडी घासायला लागली.
कपडे काल धुतले ती, आज बघा ही बारकी पण धुतले ती पोरांची.
सगळं स्वच्छ करायला लागते देवाला जाताना, काय ठेवायचं नाही, पाक धुयाचं, स्वच्छ करून घ्यायचं, मग देवाची वाट धरायची.
घरात बघा, घर धुवायला पण चालू आहे. पाणी पण चालू केले बघा, आमच्या रानातलं पाणी आहे, बोरचं पाणी आहे. पाईप तोडून आणले आम्ही रानातलं घरी. कपडे धुतले तेवढी कपडे लावून चालू. नवीन आणला का?
तर बघा, आता इथं सगळे भांडे घासून झाले ते बघा.
एवढी भांडी घासली ती बघा. इकडं कपडे पण वाळू घातले होते बघा, कपडे तारावर वाळू घातले होते. तर बघा सर्व आमची साफसफाई झालेली आहे. भांडी वगैरे घासून असे लावलेले आहेत कपाटात. ही आहे आमची बेडरूम एक, ही 3 बेडरूम आहेत, दाखवते तुम्हाला मी. इकडं बघा किचन आहे, किचन पण स्वच्छ असं पुसून घेतलेलं आहे. इकडे गॅस पुसलाय. इकडं आमचा फ्रीज आहे बघा. इकडं भांडी विंडी घासून लावले ती कपाटात. इकडं देवार असा मोकळा केलेला आहे बघा. देव धुतलेला आहेत काढून सगळं. उद्या पुजायचं आहे, उद्या पुजताना दाखवते तुम्हाला मी व्हिडिओ करून. इकडं दूध शिजतंय बघा ह्या भांड्यात, दुधाची भांडी ही देवाचं दूध असते आमच्यात.
अजून त्याला पाय पोचत नाही.
इकडे एक बेडरूम आहे बघा, ही पण अशी आवरलेली आहे. ही एक बेडरूम आणि इकडे एक आहे, दाखवते तुम्हाला मी. इकडे हा एक ही बघा, इकडे एक बेडरूम आहे. मस्त सावरलेला आहे, कपडे वगैरे घडी घालून ठेवून.
म्हणजे कौतुक करायसारखं आहे एखादं एवढं भारी केलं. तसं तर आम्हाला मी मुंबईला असल्यापासून ओळखतोय त्याला.
नाती बुद्धी म्हणजे चांगली दारू कोणाला येसण कोणाला भात शिकवायचं असला आमचा चांगला
तर बघा, अशी साफसफाई केलेली आहे.
उघडले जर झालं तरी आम्हाला इकडं
आमचं घर असं झालंय. कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आपले म्हणतात. छान कामाची माणसं आहेत म्हणलं तर कुत्री उभा
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.